आणि उद्धव ठाकरेंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं की अधिक सोयी त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधाची खात्री या जजमेंटच्या वर्दीवर एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की विधिमंडळाचा अपक्ष पक्ष संघर्ष या ठिकाणी निकाल घेतलेला आहे तो विधिमंडळ पक्ष याला महत्व दिलेलं आहे सुभाष देसाईचे जे सोशमुख होते सुभाष देसाई वसंत गव अकरा मे दोन हजार तेवीस या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेचा मी हा निकाल दिलेला आहे पक्ष संघटना म्हणतो जे उमेदवारांची निवड करतात त्यांना निवडणूक लढायला करतात आणि अशांसोबत यापेक्षा त्यांना जे निवडतात त्यांच्यावर त्यांचा अधिकार अधिक होऊन पडतात आणि देखील विजयवंड स्वपत्र आणि पक्ष संघटना याच्यामध्ये पक्ष संघटना महत्त्वाची आहे असा निकाल सुभाष देसाईच्या केसमध्ये सुखी उपयोगांनी दिलेला या ठिकाणी अध्यक्ष महो महोदय जे काही सांगत त्याच्यामध्ये त्यांनी अनेक वेळेला ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचा आहे एक वीर कोणाचा आहे तो आणि वीर हा जो निर्णय आहे तो विधिमंडळ पक्षानं वीर द्यायचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे सुश्री पक्षाच्या निर्णयामध्ये स्वच्छ असून वीर किंवा कुठल्या आदेश हा देण्याच्या संघटनेचा अधिकार स्वच्छ संघटनेला आहे विरोध कसा नाही विहीरची निवड करणे आणि त्यामुळे या ठिकाणी व्हीरची निवड ही उद्धव ठाकरेंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही あ身に合わせるのに合わせるに合わせるのに合わせるのに合わせるのに合わせるのに合わせるのに合わせるのに合わのに合わせるのに合わせるのに合わるのになわせるかに合0せるのに合わせるのに合わせるのに合わせるのに合わせるのに合わせるのに合わせるに合わせるのに合わせるのに合わせるのに合 की वीर फौजदा तर त्याच्या ॲक्ट घेता येते आणि त्याला अफातसुद्धा सोडवता येतं इथं काय झालं इथं वीर फौजा म्हणून शिंदेच्या लोकांच्या संबंधीची कारवाई करावी अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या लोकांच्या वकिलांच्याकडून झाली होती पण निर्णयामध्ये जजमेंटमध्ये मी देणाऱ्यांना व्हील द्यायचा अधिकारच नाही आणि त्या असं म्हणून न्यायालय म्हणजे स्वीकारणे त्यासंबंधीच्या साततेचा निर्णय शिंदेच्यावरून राहणाऱ्या सोळा लोकांच्या नियोजित घेतलेला नाही त्यांनी त्यांना त्यांची फारस ठरवली दुसऱ्या बाजून हे जे उद्धव ठाकरेंच्या विरोधचे जे लोक होते त्यांनी शीकरसाहेब देशमध्ये पक्षाचा धीर पाळायला नाही म्हणून त्यांना अफात्र ठरवावं अशी मागणी केली शीकर साहेबांनी तीही मागणी मान्य केली नाही आणि त्यांनाही फारसं ठरवलं त्यांनी फारतता या दोन्ही बाजूंच्या लोकांच्या संदर्भात 私、ね、たちよなたんにきは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちたちは、私たちたは、たち ちっちゃった,地下っちったゃしかにして、そして彼はですね、お約束は絶対にしたケースで、スーフィンポッターにエッグをつけた、ネレクションテーブルをつけた。とうと、さてにラジガーは出られ。アニメ、スーフィンポッタにマしはとけば、手に入れラジガーは出られました。あまらやその23回、ナイジーが出ちゃつた、出た पण त्यांनी राजीनामा दिला ते त्या ठिकाणी त्या पदावरच नाही त्यामुळे त्याचं अधिक भाष्य करायची आवश्यकता नाही हा शिक्षण करताचं हे भाष्य हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि माझी खात्री आहे की ज्याची उपक्रता हे अफेला जाती आणि अफेला त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल 私はそれを見てくつけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。 राष्ट्रवादी आमचा काँग्रेस पक्ष असेल जावेद पक्षांचं भाषण आदेकर आहेत त्या सगळ्यांची संभाजी होणारची भूमिका आहे हे सगळे जावेद पक्ष असतील आणि आमचा जो काही सुसोवाद प्रकाश आंबेडकरांशी चालू आहे त्याचा अंतिम निर्णय झाल्याच्यानंतर हा जो आमचा सगळा समूह आहे हा सामुदाय करावं महाराष्ट्राच्या जनतेच्यासमोर जाईल आणि やんにかわら、すぐにこざし、がいぜん、わずらしゅう、かさをかじせんはにかんじねない。あんなやににょずらにわらない。あら、しけんしたなさにわらへ。え、ぜんていさそうわなら、あまらにし、うっとんさんじやありげ。あにょずかどらせかおよ。せっせさ、わくんささおと、いせいと、うっとうさざる。 <स्याँणा> सा, या निमित्तानं जनतेच्या समोर घेता येईल आणि हा कार्यक्रम आम्हाच्या वतीनं लवकर सुरू होईल तर त्यांनी सांगितलं ना की पक्ष संघटना त्यांनी सांगितलं शिंदे असं आहे राष्ट्रवादीचे एक केस चालू आहे इलेक्शन कमिशनमध्ये त्याच्यामध्ये こっちれを考えているときに、私はそれを考えているときに、はえている、ね、とに、私いに、私、ま、はえているときに、私はそてに、はそれをえているときに、私はそれを考えているときに、私はそれを考えていに、私はそいるそれを考えているときに、れを考えているときに、私それをいはれを考えてに、私はそれを考きに、私はそれをきに、私はそれを考えているときに、私はそれを考えてとれてそれいるはそれているときに、私はそれを考えているとえは बाळासाहेब ठाकरे यांची निर्देश आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर त्यांच्या हयातीत त्यांनी उद्धवच्याकडे ही जबाबदारी सुफ केली आता त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांची ही शिवसेना या गोष्टी महाराष्ट्रात स्वच्छ आहेत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यांची ही शिवसेना त्या गोष्टी महाराष्ट्रात खर्च आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे म्हणून झाले आम्हाला सगळ्यांचा त्यांना पाठिंबा होतो त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आज ज्यांना खरी शिवसेना म्हणून न्याय स्वीकारता निर्णय दिला आणि त्या शिंदेचं सहभाग उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळातच होतं या सवन कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळाचे वंशी शिवसेनेच्या मंत्रिमंडळाचे मंत्री शिवसेना कोणती तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली संघटना हे सगळं महाराष्ट्राला माहिती आणि त्यामुळे हे सगळं असं सुद्धा असताना हा निकाल या ठिकाणी घेतला आणि लोकांना माहिती आहे की ही संघटना कुणी स्थापन केली वर्षानुवर्ष या संघटनेचं नेतृत्व कुणी केलं असं असताना शिवसेना कुणाची त्याचा निकाल या स्पीकर जे केला तो माझ्या मते सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंची केल आणखी धक्का व्हायला याची मदत राष्ट्रवादीच राष्ट्रवादीची सुद्धा असंच फ्रॅक्शनचा विषय स्पीकरच्या समोर जो असणार आहे या निकालाचा त्याच्यावरती काय परिणाम होईल तुम्हाला असं वाटतं यासाठी की याच्या आधीच आम्ही सांगू शकतो की हा चेंज कसा आहे

ज्याची केस आहे त्याच्या घरी जात असेल त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघाची कामं होती माझ्या मतदारसंघाची कामाला कसा जास्तच असणार का गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभार्थ होते तेव्हा काय दिसत होते केून हा निकाल असा लागेल असा आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असा आम्हाला वाटत होतं त्याचं असं एकंदर दृष्टिकोन काय त्या पुण्याच्या इतिहासमध्ये याच्यामध्ये न्यायावर घटनेवर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही हे इतिहासांनासुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येईल मानसिकता राष्ट्रवादीच्या बाबतीमध्येही फॉइंट असं केलं होऊन जा नकार

केला जाऊ शकत नाही असं निरीक्षण त्यांनी मांडलं आहे अजित पवार हे नेमकी हीच भूमिका मांडतात की पक्षनेतृत्व आमच्याकडे सोपवत नव्हतं निर्णय मग त्या दृष्टिकोनातून हा महत्वाचा मुद्दा म्हणावा लागतो असेल सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाईच्या केसमध्ये केले ते खरं आहे त्यांचे फार देशांचे आणि फार जजेंचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा लॉ होतो कायदा होतो तेच त्यामुळं स्पीकर सरांनी काय म्हणलं आणखी कुणी काय म्हणलं त्याच्या भेटत सुप्रीम कोर्टाच्या लेढातून जो, जो केस प्रवास झाला तो अतिशय महत्वाचा आता कशी घेतली या स्पीकरनी सांगितलं की त्यांचा लेख आहे पण स्वीकरने त्यांना अफात ठरवण्याची मागणी की मान्य केली नाही हा जे त्याला विधिमंडळामध्ये एखादा विषयाला दिला त्यांनी मान्य नाही केला तसं वादाचा न्यायालयात जाण्याचा विचार होऊ शकतो पॉलिटिकल नव्हता म्हणजे भाजपचा तो मुद्दा मानला गेला होता एका याचिकेमध्ये की भाजपच्या सांगण्यावर होऊ शकत नाही असं स्पीकर म्हणाले त्यांनी सांगितलं सर्व उद्धव ठाकरे नाव सोडून शिंदे साहेब कोणावरून गेले त्यांच्या मंत्रिमंडळात कोण लोक आहेत भाजप त्यांचा अलायन्स आहे का नाही जग्जाची गोष्ट त्यामुळे जे गेले त्यांच्यासंबंधी आज काही महिन्यात चालेल पण नंतरच्या सुप्रीम कोर्टाच्या मॅटरमध्ये जनते जाणार नाही त्याच्यात वास्तव तिथंही लोकसभा त्यांच्या मत जावं लागेल किंवा यांच्या मला जावं लागेल आणि इलेक्शन कमिशन सुद्धा सुप्रीम कोर्ट त्यांना चिन्ह दिलं त्याच्याबद्दल काय नाव काय घ्या काही करा ते दिसतील त्याला उद्याची हेच आर्ग्युमेंट केलं ते असा असा निकाल आहे

Ik ga er niks mee doen. Ik ga